May 2025 मध्ये कन्या राशीच्या लोकांना अनेक बदल त्यांच्या आयुष्यात दिसून येतील. महत्त्वाचे बदल म्हणजे नोकरी करणाऱ्या लोकांना त्यांच्या इच्छित ठिकाणी बदली मिळू शकते. काही जबाबदारी सुद्धा नवीन दिली जाऊ शकते, ज्याचे फायदे तुम्हाला मिळतील. कामानिमित्ताने कन्या राशीच्या लोकांना प्रवास सुद्धा मे महिन्यामध्ये करावा लागू शकतो. जोडीदाराकडून तुमच्या कामाला, तुमच्या प्रत्येक गोष्टीला पूर्ण सहकार्य या महिन्यामध्ये मिळताना दिसणार आहे. आणखीन कोणत्या चांगल्या गोष्टी आणि कोणत्या मनाविरुद्ध गोष्टी कन्या राशीच्या बाबतीत घडू शकतात मे महिन्यात, चला जाणून घेऊया. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. मंडळी, कन्या राशीचा स्वामी आहे बुध ग्रह आणि हाच बुध ग्रह कन्या राशीच्या लोकांना उत्तम बुद्धिमत्ता प्रदान करतो. कन्या राशीचे लोक प्रचंड हिशोबी आणि व्यवहारी असतात. कन्या राशीचे लोक अत्यंत चिकित्सक सुद्धा असतात आणि त्यामुळे कधीकधी निर्णय घ्यायला उशीर होतो, कारण कुठल्याही निर्णयामध्ये प्रचंड विश्लेषण, प्रचंड चिकित्सा करत बसण्यामुळे कधीकधी कन्फ्यूज होऊन जातात की कुठला निर्णय घ्यावा. अतिचिकित्सा सुद्धा घातक असते आणि म्हणून कन्या राशीच्या लोकांनी आपल्या त्या स्वभावाला थोडी काही काही ठिकाणी मुरड घालणं आवश्यक असतं. त्याचबरोबर कन्या राशीच्या स्त्रियांच्या बाबतीत बोलायचं झालं तर त्या प्रचंड सुंदर स्वयंपाक करतात, त्यांना स्वयंपाकाची आवड असते. हे वैशिष्ट्य खास करून त्यांच्यामध्ये पाहायला मिळतं. कन्या राशीचे लोक कुठलंही काम अगदी व्यवस्थित करण्याचा प्रयत्न करतात आणि समोरच्याकडनं सुद्धा त्यांची तीच अपेक्षा असते की समोरच्याने सुद्धा काम अगदी व्यवस्थित करावं. पण जेव्हा समोरचा व्यवस्थित काम करत नाही तेव्हा मात्र ह्यांची जरा चिडचिड होताना दिसते. कन्या राशीचे लोक प्रचंड व्यवहारी असल्यामुळे कधीकधी जीवनाचा आनंद घ्यायचा त्यांच्याकडनं राहून जातो, कारण काही गोष्टींमध्ये व्यवहार बघायचा नसतो, मानसिक शांतीला सुद्धा महत्त्व द्यायचं असतं. ही गोष्ट कन्या राशीच्या लोकांनी थोडी लक्षात ठेवायची आहे. कन्या राशीसाठी मे महिना तसा शुभ फल देणारा ठरू शकतो. या महिन्यात बहुतेक कामं तुमच्या इच्छेनुसार पूर्ण होतील. तुम्हाला बरेच दिवस अडकलेले पैसे मिळण्याची सुद्धा शक्यता आहे. कोणतंही कठीण काम कठोर परिश्रमाने पूर्ण करण्याची क्षमता तुमच्यामध्ये आहे आणि ते तुम्ही पूर्ण करताना दिसाल. घरातून सुद्धा तुम्हाला तुमचं काम पूर्ण करण्यासाठी पूर्ण सहकार्य मिळेल. मात्र उत्पन्नासोबत खर्चही वाढतील. तुमच्या योजना सार्वजनिक होऊ देऊ नका, म्हणजे जे काय तुमचं प्लॅनिंग आहे ते थोडंसं गुप्त असू द्या, सगळ्यांशी त्याच्याबद्दल चर्चा करत बसू नका, कारण तुमची फसवणूक होऊ शकते. करिअरसाठी मे महिन्यात कन्या राशीसाठी चांगलाच म्हणावा लागेल. कामाच्या ठिकाणी तुमची चांगली प्रगती होऊ शकते. तुमच्या कामाला उचित असं फळ मिळू शकतं. इतकंच नाही तर तुम्हाला अनुभवी व्यक्तींकडून योग्य असं मार्गदर्शन सुद्धा मिळू शकतं. घरामध्ये छोट्या मोठ्या काही समस्या निर्माण होऊ शकतात आणि त्यामुळे घरातलं वातावरण जरा तणावग्रस्त होऊ शकतं, पण तुम्ही तुमच्या जोडीदारासोबत मिळून ती समस्या दूर करण्यातही यशस्वी व्हाल. सामंजस्याने आणि योग्य संवाद साधत गेलात तर कुटुंबात येणाऱ्या समस्या सुद्धा दूर होतील. आरोग्याच्या बाबतीत कामाचा थोडा तणाव तुम्हाला थकवा आणू शकतो, ज्याचा परिणाम आरोग्यावर होऊ शकतो. त्यासाठी योग्य तो आहार आणि नियमित व्यायाम करण्याची गरज आहे. तसं तर कन्या राशीचे लोक स्वभावाने सौम्य असतात, खूप संताप वगैरे करताना फारसे दिसत नाहीत, साधे राहणीमान असलेले, पण तरी सुद्धा काही काही गोष्टींमध्ये क्षणात राग येणारे असतात आणि क्षणात शांत सुद्धा होतात.
हुशार असतात, नीटनेटकेपणा यांच्या अंगातच असतो. पण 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 यांचा मूड कधी बदलेल हे ब्रह्मदेव सुद्धा सांगू शकणार नाही. कन्या राशीच्या लोकांच्या स्वभावाचा थांगपत्ता तर लागतच नाही, पण हे वागायला सुद्धा प्रवाहाप्रमाणे वागणारे असतात, त्यामुळे कधीही भूमिका बदलू शकतात. पण कन्या राशीच्या लोकांमध्ये उत्तम नियोजन कौशल्य असतं. तुमच्या घरात एखादा कार्यक्रम असेल आणि कन्या राशीची एखादी व्यक्ती असेल तर तिच्याकडे नियोजन देऊन टाका आणि निश्चिंत व्हा. नियोजन करण्यामध्ये ही लोकं प्रचंड एक्सपर्ट असतात असं म्हणायला हरकत नाही. या कलेमुळेच त्यांची भविष्याची आखणी सुद्धा अचूक ठरते. हे लोक इव्हेंट मॅनेजमेंटमध्ये, खाद्य उद्योगात यशस्वी होताना दिसतात. उत्साही स्वभाव, त्यामुळेच नियोजन अगदी कल्पकतेने करतात. कन्या राशीचे लोक स्वतःच मूळचे खवय्ये असल्यामुळे दुसऱ्यांनाही चांगलं चुंगलं खाऊ घालण्यास उत्सुक असतात. अशा लोकांबरोबर मैत्री असणाऱ्या लोकांची आबाळ कधीच होत नाही, खाण्याच्या बाबतीत तरी. पैसे कमवणं आणि जमवणं याबाबत यांच्याकडे नवनव्या कल्पना असतात. हुशार असल्यामुळे त्यांना विविध विषयात रस असतो. मात्र अनेकदा स्वार्थ साधण्याच्या हेतूपायी ते हितशत्रूंना ओळखण्यात कमी पडतात आणि घाईघाईत चुकीचे पावलं उचलतात. अशा निर्णयांचा त्यांना पश्चाताप होतो. त्यांचा लोकांवरून मग विश्वास उडतो. म्हणूनच कन्या राशीच्या लोकांनी थंड आणि शांत डोक्यांनी निर्णय घेणं आवश्यक असतं. त्याचबरोबर कधीकधी यांचा हिशोबी व्यवहारी स्वभाव नात्यांमध्ये सुद्धा यांना हिशोब आणि व्यवहार बघायला लावतो, तेव्हा मात्र जवळची मंडळी सुद्धा दुखावली जातात. हे कन्या राशीच्या लोकांनी लक्षात ठेवायचं आहे. कन्या राशीच्या लोकांनी गणपती बाप्पाची उपासना करावी, म्हणजे त्यांच्या आयुष्यात असणाऱ्या समस्या दूर होतील. विघ्नहर्ता कन्या राशीच्या लोकांच्या आयुष्यातले सर्व विघ्न दूर करेल. उपासना करायची म्हणजेच काय, तर तुम्ही अथर्वशीर्षाचं रोज पठण करू शकता, गणपतीच्या संकटनाशन गणेश स्तोत्राचं सुद्धा पठण करू शकता किंवा गणपती बाप्पाच्या एखाद्या मंत्राचा जप नियमित करू शकता. यापैकी कुठलाही एक उपाय नियमित करणं मात्र आवश्यक आहे. गणपती बाप्पाच्या उपासनेने कन्या राशीच्या लोकांची निश्चितच भरभराट होते. मग कमेंट बॉक्समध्ये गणपती बाप्पा मोरया लिहायला विसरू नका. मंडळी, वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यासारख्या विषयांवर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. तुमच्या प्रश्नांची उत्तरं घेऊन येण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू. त्याचबरोबर आणखीन कोणत्या विषयांवरचे व्हिडिओ तुम्हाला ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा, म्हणजे तुम्हाला हव्या असणाऱ्या विषयांवर सुद्धा व्हिडिओ घेऊन आम्ही येऊ. ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र, वास्तुशास्त्र यांसारख्या विषयांवरचं योग्य मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे. तेव्हा तुमच्या शंका कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.